हॅलो, हाय, नमस्कार, कसे आहात सगळे? Welcome back to my new video and new YouTube channel. तुम्ही म्हणत असाल की न्यू यूट्यूब चॅनल कसं काय, तुझं अगोदरचं यूट्यूब चॅनल कुठं गेलं? कालपासून मला भरपूर कॉल मेसेजेस येत आहेत की तुमचं चॅनल सर्च होत नाही आहे, आम्ही तुम्हाचे रोज व्हिडिओ बघतो, तुझा व्हिडिओ बघितल्याशिवाय आमचा दिवस जात नाही किंवा आम्हाला करमत देखील नाही की तुझा व्हिडिओ बघितल्याशिवाय, आणि मलाही करमत नाही किंवा माझा दिवस जात नाही व्हिडिओ शूट केल्याशिवाय. पण झाले असं की माझ्या यूट्यूब अगोदरच्या यूट्यूब चॅनलवरती तीन स्ट्राईक आल्यामुळे माझं यूट्यूब चॅनल पूर्णपणे बंद झाले आणि त्याच्यावरचे सगळे व्हिडिओज डिलीट झालेत. मी हे एक्सेप्टच करू शकत नाही की हे असं झालंय, कारण मी एक वर्ष झालं त्याच्यावरती खूप म्हणजे खूप प्रामाणिकपणे मेहनत घेतले, खूप कष्ट घेतलेत की ते यूट्यूब चॅनल बनवायला. कारण एक यूट्यूब चॅनल तयार करणं, त्याच्यावरती सबस्क्रायबर वाढवणं, त्याच्यावरचं वॉच टाईम वाढवणं, ह्याला खूप मेहनत लागते. एक स्वतःचं साम्राज्य निर्माण केल्यासारखं आहे हे. पण त्याच्यावरती स्ट्राईक आल्यामुळे पूर्ण सगळे व्हिडिओज डिलीट झालेत आणि काही दिवसातच माझ्या मेहनतीचं किंवा माझ्या कष्टाचं फळ मला मिळणार होतं. माझं अकाउंट मॉनिटाईज होणार होतं. थ्री मिलियन वॉच टाईम हवा असतो. माझं two million eight hundred K watch time झाला होता आणि थ्री थाउजंड पॉईंट्सपैकी two thousand eight hundred and sixty eight something point झाले होते. पण स्ट्राईक आल्यामुळे माझं अकाउंट पूर्णपणे बंद झालं आणि सगळे व्हिडिओज डिलीट झाले, पूर्ण चॅनलच बंद झालं. खूप म्हणजे खूप वाईट वाटते. काय झालं, कसं झालं हे मला काहीसुद्धा कळलं नाही. काल दुपारी मला मेल पडला की तुमचं व्हिडिओज पूर्ण आम्ही डिलीट करत आहोत आणि तुमचं चॅनल पण आम्ही डिलीट करतोय. म्हणजे मी शॉक झाले, म्हणजे हे असं कसं काय झालं? लिटरली मी असं हँग झाले, मला काहीसुद्धा कळलं नाही की बाबा असं कसं झालं की आपण तर काही वाईट त्याच्यावरती टाकलं नाही, कारण जे काही व्हिडिओज होते ते माझे स्वतःचे होते आणि स्वतःचं कॉन्टेंट होतं, स्वतःचं व्हॉइस होतं, स्वतःचं म्युझिकसुद्धा स्वतःचं होतं. कोणत्याही व्हिडिओजवर माझ्या कॉपीराईट देखील आलं नव्हतं. पण हे असं कसं काय झालं? मी पूर्ण म्हणजे काही शब्दात सुद्धा सांगू शकत नाही की नक्की काय झालं. आणि सध्या म्हणजे मला बोलायला शब्द सुचत नाहीत, कारण अशा खूप गोष्टी असतात जे शब्दात व्यक्त करू शकत नाही. काही लोकांना वाटत असेल की फक्त यूट्यूबवरचे व्हिडिओज डिलीट झाले आहेत, तू परत करशीलच.
पण एक वर्ष मी खूप म्हणजे खूप प्रामाणिकपणे मेहनत घेतली होती त्या गोष्टीवरती आणि काही दिवसांनी खूप गोष्टी सत्यात उतरणार होते. माझं एक स्वप्न होतं की एक यूट्यूबवर बनावं, माझ्याकडे ते सिल्वर कलरचं प्ले बटन असावं, असं सगळं ते स्वप्न स्वप्नच राहील असं वाटतंय आता. पण ठीक आहे, अपयश माणसाला पचवता आला पाहिजे. खूप गोष्टी मी शब्दात नाही आता व्यक्त करू शकत. ठीक आहे, जे झालं ते झालं. आता मी नव्याने सुरुवात केली आहे. तुमचं जसं माझ्यावरती अगोदर प्रेम होतं तसंच प्रेम माझ्या पाठीशी कायम असू देत. आई तुळजाभवानी, आई काळूबाई आणि माझे खंडेराय महादेव सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेच, पण तुमचं प्रेम पण माझ्या बरोबर कायम असू देत, तुमचा सपोर्ट पण माझ्यासोबत कायम असू देत, अशी मी तुम्हाला विनंती करते. माझ्या या यूट्यूब चॅनलला खूप सारा परत एकदा सपोर्ट करा.